मी सांगतो. आता दत्ता माझा नवसाचा थ्री ही वेगळी स्टोरी आहे. आता थ्री म्हणजे काय? एक असतो रिमेक. रिमेक म्हणजे काय? तोच पिक्चर पुन्हा बनवला जातो, मग त्याच्यात दत्ता असो किंवा संजय दत्ता असो. दुसरं असतं सिक्वेल. सिक्वेल म्हणजे आपण ज्याला सिक्वेन्स म्हणतो तसं, जिथे पहिलं पिक्चर संपलंय तिथून दुसरं पिक्चर सुरू होतं. आणि तिसरं असतं फ्रँचाईज. फ्रँचाईज म्हणजे काय? तर दत्ताला आम्ही फ्रेंच फ्राईज खाताना दाखवले दारूसोबत. दत्ताचा प्रवास तो कसा सायकलने जातो एवढ्या पावसात, तर का फक्त आणि फक्त सचिनचं पिक्चर लागलंय म्हणून. हम्म. त्याशिवाय दत्ता गेला नसता. दत्ताला त्याचे आजोबा, त्याचे वडील, बिल्डिंगमधली मुलं सगळे त्याला सांगतात की दत्ता तू जा, सायकलने जा, भिजत जा, कसाही जा, पण सचिनचं पिक्चर लागतंय, तू जा आणि सहा खंबे घेऊन ये, त्याशिवाय आम्ही बघणार नाही. हम्म. सायकलचा प्रवास का निवडला? कारण पहिल्या ह्याच्यात बसचा प्रवास प्रेक्षकांनी बघितला, दुसऱ्या ह्याच्यात प्रेक्षकांनी ट्रेनचा प्रवास बघितला. आता आम्ही ह्या भागात दत्ताला सायकलवर पाठवलं आहे, कारण एक कसं आहे की सामान्य माणसाला पटणारं पाहिजे. हा माझा आग्रह होता, कळलं ना? ह्या पिक्चरला जाणं म्हणजे घरातल्या लग्न समारंभाला जाण्यासारखं आहे. जेव्हा प्रभातमध्ये पिक्चर लागायचा किंवा त्यांना कळायचं की आता लागणार आहे, तेव्हा घरचा पुरुष सायकलने रविवारी ॲडव्हान्समध्ये ओल्ड मंकचे खंबे आणायला जायचा. आणि मग तो कर्ता पुरुष जात असताना बिल्डिंगमधली मुलं वाट पाहायचे की आता काका चाललेत, हां, ओल्ड मंकचे खंबे घेऊन येणार. म्हणजे अगदी पाच वर्षाची मुलंही ओल्ड मंकचा खंबाच म्हणणार की आता काका घेऊन येणार. चार दिवसानंतर प्यायचे ओल्ड मंकचे खंबे. अरे दत्ता गेला का? अरे सचिनचं लागतंय ना? हो हो बाबा, हे गेलेत आणायला. आणि तो कर्ता पुरुष घरी आल्यानंतर बिल्डिंगमधली मुलं ते सहा खंबे हातात घ्यायचे, बघायचे की चार दिवसांनी आपल्याला ही प्यायची आहे. असा सगळा सीन त्या घरामध्ये व्हायचा.
आणि मग तो दिवस जेव्हा तो सोहळा होणार, त्यांच्यासाठी सोहळा असतो. मग त्याची आधीपासून तयारी करायची की कुठच्या ग्लासात प्यायची आहे, कुठचा सोडा आणायचा आहे. आणि मग तो दिवस ते सगळी दारू त्या ग्लासांमध्ये परिधान करायचे. कोणी बाबांचा पेग बनवतोय, कोणी आजोबांचा पेग बनवतोय, असे करत करत सगळे ते दारू प्यायचे. कोणी बाबांचा लेंगा घातलाय तर कोणी आजोबांचा कुर्ता घातलाय, तर आजोबांनी नातवाची जीन्स घातली आहे, बाबांनी पोराचे शॉर्ट्स घातले. असे लटपटत लटपटत ते त्या थिएटरपर्यंत पोचायचे.
ओ लाल मेरे, ओ लाल मेरे, हाँ.